नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदानापासून सत्तेचाळीस लाख शेतकरी वंचित. तर शेतकरी मित्रांनो, कोणते आहे हे शेतकरी का नाही मिळाला लाभ? तर मित्रांनो, आता घेऊया जाणून नेमके कोणते शेतकरी आहेत वंचित. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षातील म्हणजेच दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादनात कमी पावसामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे मोठी घट झाल्यामुळे या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान देण्याची घोषणा सरकारने केली होती. तर शेतकरी मित्रांनो, तर आता राज्यातील एकूण शहाण्णव लाख पात्र शेतकऱ्यांपैकी एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज दोन हजार रुपये तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहेत. पण अद्यापही सत्तेचाळीस लाख शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दरम्यान राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक असलेल्या शहाण्णव लाख शेतकऱ्या खातेधारकांना या अनुदानाचा लाभ मिळालेला मिळणार नाही. तर त्यातील अठ्ठ्याहत्तर लाख शेतकऱ्यांचे आधार समीपत्र कृषी विभागाकडे आले आहे. तर त्यातील सत्तेचाळीस लाख शेतकऱ्यांचे आधार क्रमांक नमो शेतकरी महासन्मान निधीमुळे जुळलेले आहेत. दोन लाख शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली आहे. तर ई के वाय सी किंवा आधार लिंक न केल्यामुळे राज्यातील सत्तेचाळीस लाख शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी केली आहे अशा एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज दोन हजार रुपये तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये राज्य सरकारने वर्ग केले आहेत. पण जे शेतकरी पात्र असूनही त्यांना अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत अशा शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही, कारण अशा शेतकऱ्यांनाही अनुदानाचे पैसे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार के वाय सी न केलेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, असा शेतकऱ्यांच्या आधार व अन्य माहितीची जपसणी जुळवणी होत राहिली तसं या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.